मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर एका अवजड ट्रकला बिघाड झाल्याने आज एकवीस फेब्रुवारीला वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला आहे. या बिघाडामुळे महामार्गावर चक्काजाम सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून हजारो वाहने तासन तास अडकून पडली आहेत. याचा सर्वाधिक फटका व्यावसायिक वाहतूक आणि प्रवाशांना बसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार महामार्गावरील एका मुख्य टप्प्यावर अचानक एका ट्रकचे इंजिन निकामी झाले. रस्ता अरुंद असल्याने आणि वाहनांची वर्दळ जास्त असल्याने या एका बिघाडामुळे मागून येणाऱ्या वाहनांची गती मंदावली आणि बघता बघता काही किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा गेल्या. वाहतूक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिघाडलेला ट्रक बाजूला करण्यासाठी क्रेन पाचारण करण्यात आली आहे. मात्र वाहनांच्या प्रचंड संख्येमुळे मदत कार्यात अडथळे येत आहेत. या वाहतूक कोंडीचा मोठा फटका माल वाहतूक करणाऱ्या चालक आणि मालकांना बसत आहे. वेळेवर माल न पोहोचल्याने आर्थिक नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे बस आणि खासगी वाहनांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे, महिलांचे आणि वृद्धांचे अन्न पाण्यावाचून मोठे हाल होत आहेत. वाहतूक पोलीस भर उन्हात ही कोंडी फोडण्यासाठी मोठी कसरत करताना दिसत आहेत. विस्कळीत झालेली वाहतूक पूर्वपदावर आणण्यासाठी पोलिसांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. महामार्गावर अडकलेल्या चालकांनी घाई न करता पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. रिपोर्टर संदीप राऊत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.